इथं मी टोप ठेवलाय पुणेरी मिसळ बनवण्याकरता. आता याच्यात मी तेल टाकते आणि तेल असं हलकंसं गरम झालं आता याच्यात मी जिरे मोहरी घेतलेले पण टाकूया आणि आपल्याला असं परतून घेऊ चांगले. आता इथे कांदा परतून घेऊया. इथे कांदा घेतला एक चिरून, आता हे पण परतून घेऊ आपण. आणि ही अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे ती पण याच्यात टाकून मिक्स करून घेऊ. आता कांदा असा हलकासा परतून घेतला, याच्यात हळद टाकूया. हळदी परतून घेतली का मग लगेच मटकी टाकायची आपल्याला याच्यात. मोडवाली मटकी आहे आणि हे बी असं मिक्स करून घेऊ. हे बघा याच्यात सगळं असं परतून घेतलं, त्याच्यात पाणी टाकूया. पाणी जरा जास्त टाकायचं आणि आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आपल्याला ह्याच्यात. आणि ही मटकी आपण आता शिजवून घेऊ. आता याच्यात कोथिंबीर टाकूया थोडीशी आणि याला झाकण लावून आपण असं चांगलं शिजवून घेऊ. हे बघा मटकी पण आता इथे शिजवून घेतली मी. आता याला आपण साईडला काढून घेऊया. खोबरं आणि कांदा मी तेलामध्ये चांगलं भाजून घेतलंय बघा. आता पेस्ट बनवून घेऊ. इथं मी कढईत तेल ठेवलंय. आता इथं मी खोबऱ्याची आणि कांद्याची पेस्ट बनवून घेतली पण टाकूया याच्यात. आणि याला असं परतून घेऊया. त्याच्यासोबतच आता मी एक टमाटर चिरून घेतलंय ते पण टाकूया. टमाटर पण याच्यात परतून घ्यायचं आपल्याला, चांगलं मऊ होईल मग. हे बघा इथं कांदा पण असा चांगला हे मसाले आपले परतून झालेत, कांदा खोबरं टमाटे. आता ही मी इथं मसाला घेतला, लाल मिरची घेतली, हळद, धनिया पावडर आणि हा थोडासा मिसळ मसाला आहे, हा पण टाकून परतून घेऊया. याला पण चांगला आपल्याला परतून घ्यायचंय मसाल्याला असं तेल सुटोसपर्यंत. बघा तेल आणि मसाले सगळे असं वेगळे झालेत. आता याच्यात आपण ही मटकी शिजून घेतलेली टाकूया. सगळं असं मस्त मिक्स करूया मसाल्यात. त्याच्यात आता अजून थोडंसं पाणी टाकते ताकी आपला रस्सा लय राहतो याच्यात. हे बघा याच्यात आता थोडं पाणी टाकले मी. आता याला मस्त आपण उकळी येऊ देऊ. आता याच्यात मी मीठ टाकून घेते चवीपुरतं. पहिलं पण टाकलं होतं आपण मटकी शिजवताना, म्हणून आता चवीपुरतं टाकून घ्यायचं बघा. आणि हे सगळं असं फिरवून घेऊ मिक्स करून. बघा किती मस्त कलर आलाय भाजीला आपल्या मिसळला. बघा झाली आता आपली मिसळ. याच्यावर मी कोथिंबीर टाकते बारीक चिरलेली आणि आता गॅस बंद करूया. बघा किती मस्त झाली मिसळ. इथं आता मी बटाट्याची भाजी घेतली आहे, ही पण टाकूया आपण या प्लेटमध्ये. आणि आता थोडेसे पोहे टाकूया वरतून, मग मटके टाकूया.
आता त्याच्यावर आपल्याला टाकायचा रस्सा. हा रस्सा टाकून घ्यायचा आपल्याला, तर्री म्हणतात त्याला असं. आता याच्यावर आपण टाकूया फरसाण आणि बारीक चिरलेला कांदा आणि हा लिंबू ठेवा असा, आणि इथं थोडासा कांदा, लिंबू आणि हा पाव. तयार आहे आपली रेसिपी पुणेरी मिसळ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.